राम राम शेतकरी मित्रांनो.
हां, राम राम म्हणलं.
बापू राम राम घाला हो.
हां, मी बी घालू का?
हां, या तुम्ही.
ये.
हा बरं, राम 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 राम.
हम्म.
हां
हे दोन आपले खरे खास मित्र आहेत.
हां.
बापूकडे या म्हैस आणि ह्या माझ्या मित्राकडे येता.
शेळ्या हा बा दिसतात बी का? अरे
ह्या काय एवढं असं एक खांड म्हणाय सुद्धा हरकत नाही एवढ्या शेळ्या येतात. बरं भाऊ, आम्हाला एवढं सांग, शेळ्यामध्ये आणि म्हशीमध्ये कुक म्हणजे कोणतं परवडतंय आपल्याला?
हां हां.
शेळ्या म्हणा
नाही, आता म्हशीचं म्हणल्यास कसं आहे जरा त्याचं नियोजन म्हणजे म्हशीचंही परवडते, पण थोडं कष्ट घ्यावं लागते म्हशीला म्हणल्यास.
कुठं नाही. हां हं.
म्हशीला. हां,
हां, म्हणजे आता सांगतो पेंड चारावंच लागते, पेंड चारल्याशिवाय तिला दूध निघत नाही आणि पुन्हा वैरण आली.
हां. अरे वा. हां
शेळ्याचं कसं आहे
शेळ्या अशा वरी माळरानला जरी सोडून दिल्या, हां,
तरी टेन्शन नाही, तरी टेन्शन नाही म्हणायचं. आणि शेळ्याचं कसं आहे, एका वर्षात दोनदा येते या आणि दोनदा म्हणलं तरी हो का वैरण लागत नाही, काही नाही.
हां हां. आणि तुला पाहिजे.
आपलं दिवसभर फिरविणं, संध्याकाळी बांधणं, सकाळून सोडणं आणि ताण नाही.
हां
आपल्या आपलं स्वतःचा व्यवसाय, कुणाचं बंधन नाही.
हं.
आणि आडी अडचणीला पैशाची तर काही अडचणच नाही.
माझ्या जवळ आहे.
पैशाला तर काय कमीच नाही हो.
हो, आडी अडचण जर पडली तर ह्या सावकाराकडे जा, त्याच्याकडे जा मागायला,
हां,
हं.
तसं काही नाही ना.
हो ना, हो ना. नाही ना, तसं काहीच नाही.
एक आपलं उचललं गेले घेऊन.
हं. हं.
उचललं गेले गेले घेऊन लगेच सोन्याहूनच आहे ना, सोन्या
हो,
हं.
सोन्या जायचा पैसा.
बकरं तर बकरं तर सोन्यासारखंच झालं हो.
हां,
का आता आता एका एका हॉटेलला पन्नास पन्नास बकरं लागाले बापू.
हो हो,
बाबा तेवढं बघ कुठेतरी हॉटेल आहे म्हणा.
बरेच आहेत तिकडं, एका हॉटेलला वीस बकऱ्याच्या तीस बकऱ्याच्या पूर्ण दिवसाला.
आहेत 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 आहेत.
हा, एवढी कसं तरी हॉटेल.
हाय तर खायल्यात ना. नाही धान नाही पलीकडून काही.
पन्नास बकरं म्हणल्या तीस, मग हॉटेल तर केवढं असेल?
फिरतो ना मागे कट करा लगेच.
ह्या बघू शकता अशा कमीत कमी मी म्हणतोय पंचवीस तीस असेल नाही.
हो, तीस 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 शेळ्या म्हणायचं.
हा, तीस शेळ्या या आपल्या बापूपाशी.
हां,
तुम्ही ना आज तुमच्या शेळ्या व्हायरल झाल्याशिवाय राहणार नाही तो.
हो ना, हो ना,
अरे आबा काय मान दुखायला. हां
तरी आपण मित्रांनो आणि विचारू,
हो ना,
हां
आणि शेळ्या म्हणजे हे भारी म्हणतात ना, आणि आणि त्याच्यापासून आपलं काय काय उत्पन्न वाढू शकतंय. आडी अडचणीला तर काही कमीच नाही.
कमीच नाही म्हणायचं. हां हां
होय बापू,
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आडी अडचणीला काय कमी आहे?
हा, कमी नाही या.
मग शेळ्याच प्लसमध्ये म्हणावं लागेल.
हां, शेळ्याच फायद्यामध्ये आहेत म्हणायचं आपल्याला.
हां, शेळ्या मग कडबा लागत नाही,
हम्म.
शेळ्या शेळ्याचं नियोजन प्लसमध्ये आहे म्हणायचं.
कडबा लागत नाही ना. हां
आणि ते बंदिस्त जे आहेत शेळ्या ते,
हां, ते बी चांगलं आहे, पण कसं आहे त्याला जाग्यावर चारा आणून टाकणे, पाणी पाजणे आणि जशा अशा मोकळ्या शेळ्या आहेत
हां. हं.
हां,
गावरान.
तशा गावरान शेळ्यासारख्या म्हणजे निरोगी राहत नाहीत शेळ्या.
हां, गावरान.
बंदिस्त ना, हां
हां, बंदिस्त राहत नाहीत निरोगी.
गावरान शेळ्याच बऱ्या.
अशा मोकळ्या जेवढ्या आपण चारतात तशा फायद्याच्या म्हणायचं.
हां.
हं.
हे मोकळ्या म्हणजे काय वरी ह्यांना समजा रामनाच ह्यांचा म्हणायचं, मैदानी जंगल.
मैदानी जंगल म्हणायचं. हां,
शेळ्या तीस एक म्हणल्यास लय भरपूर आहेत ना.
हं.
हो तीस एक आहेत तरी कमी केलेत आता.
हां,
बरं बरं बरं.
हां दहा बारा ऐकले ना बापू. हां ऐकले दहा बारा ऐकले.
किती बी नाही म्हणलं तर <clears throat>
दहा बारा मला दहा दहा हजार असे धरून सगळा किती झाले?
अहो चांगल्या चांगल्या होत्या शेळ्या, सात आठ ऐकल्या मोठ्या मोठ्या. मी एक अठरा हजारनं, कोणती वीस हजारनं, कोणती चौदानं.
हां हां. अरे हो बरं.
एक एक शेळी
हां एक एक शेळी
हां.
वीस वीस हजारला. बापरे,
ऐकली की. हां
होत पण आहे.
वीस हजारला एक शेळी म्हणल्यास विचार करा आता.
आणि पुन्हा पुन्हा यंदा आपली इकरी झाली बघा, तुम्हाला सांगतो.
किती अरे हो.
समजा मरझर समजा
हं.
हम्म हम्म
से काढून एक लाख दहा हजाराची झाली माझी कमीत कमी.
बघा शेळ्या किती नाहीत? हं, शेळ्या किती?
बघा तेव्हा.
तर दरवर्षी नाही म्हणा एक लाख सत्तर, एक लाख पस्तीस, एक लाख पंचेचाळीस अशापर्यंत
हम्म
अरे हां.
जाते, पण कमीत कमी एक लाख दहाची झाली म्हणायची यंदा.
अरे हो.
आणि आपल्या शेतातलं उत्पन्न?
शेतातला उत्पन्न, शेळ्याचं उत्पन्न कधीच ऐकत नाही.
हम्म
हां शेळ्या कशा ऐकत ना शेतातल्या उत्पन्नाला?
शेळ्या कशा आहेत?
शेतातल्या शेतकऱ्याला कसं असतंय, शेत शेत आधी निमक घालावं लागतंय.
आधी आधी त्याला मध्ये निम घालावं लागतंय.
पुन्हा शेतकऱ्याचं कसं असतंय, वरून पाऊस पडला
हं. हा.
हम्म हो ना.
त्याच्या सोद्यानं आहे का नाही, पुन्हा शेतकरी राब राब राबत ते बी हातात पडतंय का नाही की शेवटवर.
हं. हा.
शेतकऱ्याची माया अशीच माया वासून जायची.
हां.
नाही खरं आहे.
<laughs> शेतकरी म्हणते मायता दारा आता पाऊस पडायला, वरी बघ बघतय वरी बघतय,
हा.
हो.
पुन्हा म्हणते मायता दारा गेलं करपून गेलं वाळून.
हा.
हां उन्ह्यास लागल्या माया सोयाबीनला, कापसाला उन्ह्या लागल्या, फवारून फवारून बेजार.
हा.
बरं, तीस शेळ्या हां वी दहा एकराला ऐकायच्या नाहीत.
हम्म दहा अकराला कशा ऐकत आणि ती शेळ्या?
तीस शेळ्या नाहीत ऐकत.
हां हां ऐकतच नाही तान.
काय काय?
तीस दोन्ही त्याचे मी म्हणतो एका वर्षामध्ये साठ पिलेच व्हायला लागले तर.
हं.
साठ हां तीस दोन्ही साठ हां वर्षामध्ये.
तीस दोन्ही साठ पिले वर्षामध्ये. ते एक बार भांडवल जमल्यास त्याला पुन्हा आपलं त्याच्यात काही खर्च नाही ना.
हं.
नाही नाही खर्च नाही काही नाही.
सकाळी दहा वाजले सोडल्या, चार पाच वाजले नेऊन बांधल्या.
हां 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 दुधू म्हणजे काय एकदम पौष्टिक आहे.
दूध खायला चांगला असते का?
माणूस नुसता टनाटनच उड्या आणतंय,
हां.
<laughs>
एकदम स्टॅमिना टाईटच माणसाचा.
नाही मग खबर आहे ना
हां देताना
खरंय खरंय.
हां हां.
देताना माणूस म्हणजे निरोगी म्हणजे काय, टोपी नुसती ठुटूक ठुटूक उडली पाहिजे.
दुधात
अरे अरे बा बाहेर ही चला हेची जवळ लागली घरी आता.
<laughs>
आता तुमची जवळ लागली.
खरंय हो ना, जे रिअल आहे ते आहे ना.
हां शेळ्या
हां.
शेळीचं दूध भारी असतंय बापू.
बाय.
शेळ्या निरोगी असते ना.
हां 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 हा.
वनस्पती बारा वनस्पती खाती आहे का नाही. म्हैसच काय काय आपण काय चारा वैरण टाकतो फक्त, दोनच खात्या ती.
हा. हं.
शेळ्याचं कसं आहे काही बी खाती.
कुत्रं तुमचं आहे का?
शेळ्या शेळी दिवसामध्ये किती वनस्पती खात असेल त्याचं गणित आहे.
हो हां नाही संगत राहते ती.
कुत्रं बरे गुणाचा संग राहिले. बरे.
हो मित्रांनो, एक तुम्हाला संदेश सांगतो शेवटचा जाता जाता आता.
हां
जो जे कुणी शेतकरी बांधव असतील माझे मित्र परिवार, त्यांनी जोडधंदा म्हणून आपल्या शेळीचा उद्योग तुम्ही चालू करा, ही शेवटची कळकळीची विनंती.
हां.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
एक नंबर.